नमस्कार मित्रांनो, पंजाब आणि सिंध बँकेमार्फत महाराष्ट्रात तब्बल सातशे पन्नास अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे. महाराष्ट्रातच जर तुम्हाला नोकरी हवी आहे आणि ती देखील सरकारी, तर तुमच्यासाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस या स्केलप्रमाणे उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या सातशे पन्नास पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या पंजाब आणि सिंध बँकेमार्फत स्थानिक अधिकारी पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच पेपर देता येणार आहे आणि महाराष्ट्रातच सरकारी जॉब तुम्हाला हवा आहे तो देखील बँकेत, तर तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मित्रांनो, यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले आहे. या पदांसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये उमेदवारांची एक्झाम घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती देखील दिली जाणार आहे. तब्बल साडेसातशे पदांची ही बंपर भरती या ठिकाणी केली जाणार आहे. प्रत्येक राज्यासाठी किती वॅकन्सी असणार आहे, प्रत्येक कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी या टेबल आणि ही पी डी एफ या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासाठी शंभर जागा असणार आहे. मात्र महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. यामध्ये प्रत्येक उमेदवाराला कोणत्याही एकाच स्टेटमधनं ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त पंजाब आणि सिंध बँकेचे जे प्रेझेंट एम्प्लॉई आहे अशा उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन मात्र करता येणार नाही. यामध्ये मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुमचं वय वीस ते तीसच्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्ष, ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा वर्ष वयाची विशेष सूट या पदांसाठी देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि अठरा महिन्याचा म्हणजे दीड वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे पब्लिक सेक्टर बँकेचा किंवा रिजनल बँकेचा आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो या पदांसाठी तुम्हाला जबरदस्त असा पगार देखील दिला जाणार आहे. अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस या स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट उमेदवारांना दिले जाणार आहे. जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे सहा महिने तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील दिलं जाणार आहे.
मात्र मित्रांनो, जॉईन केल्यानंतर कमीत कमी तीन वर्ष तुम्हाला बँकेत जॉब करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम उमेदवारांची रिटन टेस्ट, स्क्रीनिंग टेस्ट आणि मुलाखत घेऊन नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त लोकल लँग्वेज टेस्ट देखील तुम्हाला या पदांसाठी देणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जी तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे यासाठी तुम्हाला चार वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. एकशे वीस प्रश्न एकशे वीस गुणांसाठी असणार आहे आणि ज्यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. यामध्ये English language, banking knowledge, general awareness आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड यांसारख्या विषयांचा समावेश होतो. यामध्ये रिटन टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. मुलाखत तुमची पन्नास गुणांची असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, ज्या स्टेटमधनं तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं लोकल लँग्वेज टेस्ट देखील तुम्हाला देणं आवश्यक असणार आहे. मात्र ज्या उमेदवारांनी दहावी आणि बारावी त्या पर्टिक्युलर स्टेटची लोकल लँग्वेज घेऊन उत्तीर्ण केलेली आहे अशा उमेदवारांना लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. जसं की तुम्हाला महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करायचं असेल आणि महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा तुम्ही दहावीला किंवा बारावीला शिकलेल्या आहेत आणि त्या संदर्भाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे तर तुम्हाला ही टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. लोकल लँग्वेज टेस्ट ही तुमची फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. फायनल जी मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे ही फक्त तुमचे रिटर्न एक्झामचे मार्क आणि मुलाखतीला मिळालेले मार्क या दोन्ही गोष्टींच्या आधारेच तयार केली जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सत्तर टक्के वेटेज ऑनलाईन टेस्टला तर तीस टक्के वेटेज तुमचं पर्सनल इंटरव्ह्यूला म्हणजे मुलाखतीला असणार आहे. यामध्ये रिटर्न टेस्ट तुमची एकशे वीस गुणांची असणार आहे, ती सत्तर मार्कमध्ये कन्वर्ट केली जाणार आहे आणि पन्नास मार्कचा इंटरव्ह्यू तीस मार्कमध्ये कन्वर्ट करून शंभर मार्कापैकी या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट तयार करून पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. भारतातील विविध राज्यामध्ये विविध सेंटर असणार आहे. जर महाराष्ट्रातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्रासाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर हे तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. यामध्ये मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता. जनरल ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी आठशे पन्नास रुपये तर बाकी उमेदवारांसाठी शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, U P I आणि नेट बँकिंगसारख्या ऑप्शनचा समावेश होतो. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot Punjab and Sind bank dot co dot in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करून लॉग इन करून सर्वात शेवटी तुमची वैयक्तिक माहिती, तुमची शैक्षणिक माहिती, त्यानंतर जे डॉक्युमेंट विचारले ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करून सर्वात शेवटी पेमेंट करून तुम्हाला फॉर्म जो आहे, तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे.
बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये जो ईमेल ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, तो तुम्हाला चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला फॉर्म भरतेवेळी अचूक भरायची आहे. तर अशा पद्धती मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.